माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने वीज चोरी रोखण्यासाठी व विजेच्या धक्क्याने होणारे अपघात टाळण्यासाठी गावोगावी एरियल बंच कंडक्टर केबल टाकण्याचा निर्णय घेतला असून मोहोळ शहरासह तालुक्यातील पन्नासहून अधिक गावात लवकरच कामास सुरुवात होणार आहे. दरम्यान या कामासाठी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर केबल मंजूर झाली असून संबंधित ठेकेदारास संपूर्ण आराखडा दिला असल्याची माहिती मोहोळ येथील महावितरणाचे अभियंता शीतल वानारसे यांनी दिली. एरियल बंच कंडक्टर केबल बसवण्याच्या मागचा मुख्य हेतू म्हणजे वीज चोरी रोखणे व वीज धक्क्यापासून होणारे अपघात टाळणे हा आहे. ग्रामीण भागात गावात गल्लोगल्लीमध्ये वस्त्यांवरती विद्युत खांबावरील तारांहून मोठ्या मोठ्या प्रमाणात वीज चोरी केली जाते. सायंकाळी यांचे प्रमाण अधिक असते, सकाळी ते काढून ठेवले जातात. त्यामुळे वीज चोरी पथकाला कारवाई करताना अडचणी व बंधन येत असल्यामुळे वीज चोरी रोखणे अवघड ठरते. मोठ्या प्रमाणात वीज चोरी होणाऱ्या भागात तसेच ग्रामीण भागातील मुख्य रस्ते जिथे नागरिकांची नेहमी वर्दळ असते, शाळा, गावठाण परिसर अशा ठिकाणी विजेच्या धक्क्याने अथवा काही वीज तारेपासून होणारा संभाव्य अपघात होण्याची शक्यता असते. अशा ठिकाणी ही केबल बसवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले आहे. एरियल बंच कंडक्टर हा उपक्रम तालुक्यातील मोठ्या गावात अगोदर बसवण्यात राबवण्यात येणार आहे. यामुळे वीज चोरीला मोठा आळा बसणार असून तसेच विजेच्या माध्यमातून होणारे अपघात देखील कमी होणार आहेत. नागरिकांची वीज चोरी करू नये असे आवाहन शीतल वनारसे, सहाय्यक अभियंता, विद्युत वितरण कंपनी मोहोळ यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.